तमसोर्मा ज्योतिर्गमय. श्री सोमेश्वर शिक्षण संस्था घाटनांदूर संचलित सोमेश्वर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय घाटनांदूर. पालक बंधूंनो, शिक्षण विभाग आणि आरोग्य विभागाने निर्देशित केलेल्या सर्व सूचनांचे काटेकोरपणे पालन करून सोमेश्वर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय चालू शैक्षणिक वर्षातील अध्यापनाचा शुभारंभ करत आहे. आपण आपल्या पाल्यांना निश्चिंतपणे शाळेमध्ये पाठवायचे, कारण ऑनलाईन शिक्षणापेक्षा प्रत्यक्ष शिक्षण खूप महत्त्वाचे आहे. आपल्या पाल्यांच्या शैक्षणिक प्रगतीसोबतच त्यांच्या आरोग्याची काळजीही आम्ही घेऊ. सोमेश्वर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय या शाळेतील प्रत्येक वर्गखोल्या नियमितपणे सॅनिटाईज केल्या जातात. विद्यार्थ्यांनी शाळेमध्ये प्रवेश केल्यानंतर दररोज थर्मल गन आणि ऑक्सिमीटरने त्यांचे तापमान मोजले जाते. ऑक्सिमीटरने त्यांचे ऑक्सिजनचे प्रमाण तपासले जाते. पल्स रेटचीही तपासणी केली जाते. प्रत्येक विद्यार्थ्यासाठी सॅनिटायझरचा वापर केला जातो. प्रत्येक विद्यार्थ्याने मास्क वापरणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. अध्यापन करत असताना प्रत्येक वर्गामध्ये सोशल डिस्टन्सिंगचं काटेकोरपणे पालन केलं जातं. पालक बंधूंनो, शालेय प्रशासनाच्या वतीने सोशल डिस्टन्सिंग, बैठक व्यवस्था आणि मास्क, विद्यार्थी हालचाल आणि सोशल डिस्टन्सिंग हे पाहण्यासाठी दक्षता पथकांची स्थापना केलेली आहे. सोमेश्वर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय घाटनांदूर या शाळेमध्ये इंग्रजी, गणित आणि विज्ञान हे महत्त्वाचे विषय सध्या शिकवले जात आहेत. पालक बंधूंनो, ऑनलाईन शिक्षणापेक्षा वर्गातील शिकवणे चांगले आणि दर्जेदार असल्यामुळे आपल्या मुलांनी पालकांचे हमीपत्र घेऊन जास्तीत जास्त संख्येने शाळेमध्ये उपस्थित राहायचं आहे. अभ्यासक्रम नियमितपणे सुरू झालेला आहे. चला पालक बंधूंनो, आपल्या पाल्यांना निश्चिंतपणे शाळेमध्ये पाठवा. सोमेश्वर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय घाटनांदूर आपल्या मुलांच्या शैक्षणिक प्रगतीसोबतच आरोग्याचीही काळजी घेईल. धन्यवाद.